वंदे
भारत माता की. आज लातूर शहर विधानसभामध्ये आपल्या महायुतीच्या उमेदवार मान्य सौ अर्चनाताई पाटील चाकूरकर यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज या अठ्ठावीस खेड्यालगत आपल्या हरंगुळमध्ये आपण बघत आहात की आल्यापासून एक उत्साह आहे सर्वसामान्य आमच्या जनतेमध्ये. ताईंना आमदार करण्याचा निर्धार त्यांनी पक्का केलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये विकास करण्यासाठी आणि ताईचे हात बळकट करण्यासाठी ही सर्व मंडळी, आमचे ज्येष्ठ मंडळी आहेत, युवक बांधव मोठ्या ताकदीनं आज ताईच्या पाठीमागे उभा आहेत आणि नक्कीच भारतीय जनता पार्टी महायुतीचा इथं विजय होणार आहे हे लोकांनी ठरवलेलं आहे. कारण लोकांना आता विकासासोबत जायचं आहे आणि बदल हा शंभर टक्के होणार आहे. या येणाऱ्या काळात येत्या वीस तारखेला सगळ्या निश्चय केला आहे की आपल्याला ताईंच्या पाठीमागे उभं राहायचं, ताईंना आशीर्वाद द्यायचा आहे आणि पुढच्या काळासाठी आपल्याला या सगळ्यांना सोबत घेऊन आपल्या लातूर शहर विधानसभा मतदारसंघाचा विकास आपल्याला चांगल्या पद्धतीने करायचा आहे. उत्साह आहे सर्वसामान्यामध्ये आणि हा बदल आहे आणि लोकांच्या चेहऱ्यावरती तुम्ही बघा की शंभर टक्के ताईंचा विजय होणार आहे. सर्व कार्यकर्ते आमचे एकदम उत्साहानं काम करत आहेत, त्यांचाही आपण आपण आभार मानू.
एकच गर्जना.